हॅलो मित्रांनो, आजची गोष्ट आहे तीन छान मित्रांची. एक मांजर, एक माकड आणि एक उंदीर. तिघं मिळून एक खीर बनवतात आणि मग पुढे काय गमतीशीर घडतं बघूया आजच्या गोष्टीमध्ये. आजच्या गोष्टीचं नाव आहे बुडबुड घागरी. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. मित्रांनो, एक जंगल होतं. त्या जंगलामध्ये वेगवेगळे फार छान छोटे मोठे प्राणी राहत होते. त्याच जंगलामध्ये तिघं मित्र राहत होते, म्हणजे माकड, उंदीर आणि मांजर. हे तिघं खूप छान आणि खूप घट्ट मित्र होते. हे तिघं एकत्र राहत होते, एकत्र खेळत होते आणि एकत्र फिरत होते. एक दिवस हे तिघं बसले होते आणि यांनी ठरवलं की खाण्यासाठी काहीतरी चविष्ट बनवूया. तिघांनी बराच वेळ विचार केला की काय बनवलं पाहिजे आपण खायला की जे तिघांना पण आवडेल. मग फार वेळ विचार करून मनीमाऊ म्हणाली, चला आपण खीर बनवूया. मनीमाऊनी म्हटलं आपण खीर बनवूया आणि दोघांनी पण त्याला सहमती दर्शवली. तिघांनी पण ठरवलं की उद्या आपण छान गरमागरम आणि सर्वांची आवडती अशी खीर बनवूया. मुलांनो, तुम्हाला पण आवडते का खीर? तर जेव्हा त्यांनी ठरवलं खीर बनवायची, त्याच्यासाठी त्यांना साहित्य पाहिजे होतं. त्यांनी ठरवलं की खिरीला लागणार आहे
दूध, साखर आणि शेवया.
हे तिन्ही साहित्य त्यांनी एकमेकांमध्ये वाटून घेतलं. जसं एक जण शेवया आणेल, एक जण साखर आणि एक जण भरपूर दूध आणेल. आणि हे काम तिघांनी एकत्रितपणे वाटून घेतलं. मग ठरल्याप्रमाणे तिघांनीही साहित्य आणलं आणि सुरुवात केली खीर बनवायला. ठरल्याप्रमाणे माकडाने साखर आणली, मांजरीने दूध आणलं आणि उंदीर शेवया घेऊन आला आणि तिघांनी खीर बनवायला सुरुवात केली. खीर जवळपास पातेलभर झाली होती आणि खिरीला मस्त सुगंध सुटला होता. खिरीला बघून वाटलं की खीर खूप छान झालेली आहे. इकडे खीर छान उकळत होती. छान सुगंध संपूर्ण घरामध्ये पसरलेला होता. नंतर माकड उंदराला म्हणाला की चला आता खीर जोपर्यंत उकळते तोपर्यंत आपण तिघेही आंघोळ करून येऊ आणि नंतर छान आंघोळ करून खीर खायला बसू. पण खिरीचा वास घेऊन मांजराच्या तोंडाला पाणी सुटले आणि तिला आत्ताच खीर खाण्याची इच्छा झाली.
आणि मांजर त्यांना म्हणाली की मित्रांनो, तुम्ही काय करा, माकड आणि उंदीर तुम्ही दोघं आंघोळ करून या, मी इथे थांबते, म्हणजे खीर ही चांगली शिजेल. मी खिरीकडे लक्ष ठेवेल आणि बघेल की कोणीही खीर खायला येणार नाही. असं म्हणून मांजरीने माकड आणि उंदीर या दोघांनाही आंघोळीला पाठवले. तिचं ऐकून माकडाला आणि उंदरालाही पटलं की कोणीतरी खिरीकडे लक्ष ठेवायला थांबलेला आहे आणि मांजर हे खिरीचं रक्षण करेल, असा त्या दोघांनी विचार केला आणि माकड आणि उंदीर हे दोघेही आंघोळीसाठी निघून गेले. माकड आणि उंदीर हे दोघेही आंघोळीला गेले आहेत हे बघून मांजरीच्या तोंडाला पाणी सुटले आणि तिला वाटलं, इतकी मोठी पातेलभर खीर आहे, यातली जर का थोडीशी मी खाल्ली तर कोणाला कळणार आहे. आणि असा विचार करून मांजरीने पातेल्यामधून एक वाटी खीर काढली आणि ती खाल्ली. वाह, मांजरीला खीर खूप आवडली. तिला असं वाटलं की इतकी छान खीर आपण केलेली आहे, अजून एक वाटी आपण काढलं तर कोणाला कळणार आहे. असं विचार करून तिने पुन्हा थोडी खीर घेतली आणि असं करत करत तिने पूर्ण खीर संपवून टाकली. तिकडे माकड आणि उंदीर हे आंघोळीला गेले होते, छान मस्ती करत होते, छान नदीकाठी आंघोळ करत होते. ते दोघं तिकडे आंघोळ करत होते आणि इथे मांजरीने एक एक वाटी करता करता पूर्ण पातेलेभर खीर संपवली. आता मांजर घाबरली की पातेल्यातली पूर्ण खीर संपलेली आहे. आता माकड दादा आणि उंदीर दादा आले तर आपण त्यांना काय सांगणार? मांजर घाबरली आणि एका ठिकाणी चुपचाप झोपी गेली. तिकडनं उंदीर आणि माकड आंघोळ करून छान आनंदात आले. त्यांनी विचार केला की चला आता छान गरम गरम खीर आपल्याला खायला मिळणार. ते आले आणि त्यांनी बघितलं की मांजर ही झोपली आहे आणि ते मग पातेल्याकडे गेले आणि बघतो तर काय, पातेल्यामध्ये खीरच नाही, पूर्ण पातेलं रिकामं झालेलं होतं. त्या दोघांनी पातेलं रिकामं बघून मांजरीला विचारलं, का गं मनीमाऊ, पूर्ण खीर कुठे गेली? कोणी खीर खाल्ली? मांजर म्हणाले, मला नाही माहीत, मी तुम्ही गेल्यावर थोडा वेळ झोपले होते. मांजर ही खोटं बोलली आणि तिने असं भासवलं की मला काहीच माहिती नाही.
हे ऐकून माकडाला आणि उंदीराला खूप राग आला. ते म्हणाले की असं कसं तुझं लक्ष नव्हतं, पूर्ण खीर कोणी खाल्ली? माकडाला खूप राग आला. त्याला असे वाटले की मांजर आपल्याला खरं सांगत नाही आहे की कोणी खीर खाल्ली. मग त्याने काय केलं, एक युक्ती लढवली. त्या
माकडाने एक घागर आणली आणि तो उंदीर आणि मनीमाऊला घेऊन नदीकाठी गेला आणि म्हणाला, ज्याने पण खीर खाल्ली असेल तो या पाण्यामध्ये बुडेल. असं म्हणून त्याने ती घागर पालथी नदीमध्ये टाकली.
आणि तो स्वतः त्या घागरीवर सर्वात पहिले उभा राहिला आणि म्हणाला, हुप हुप करी वरचे डोंगरी, जर मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. असे तो म्हणाला, पण घागर काही बुडाली नाही. असे म्हणून माकड न बुडता सुखरूप नदीकाठावर परत आला आणि नंतर तो उंदराला म्हणाला, उंदीर मामा, आता तू जा आणि घागरीवर उभा राहा. असं ऐकून उंदीर हा घागरीवर उभा राहिला आणि म्हणाला, चू चू करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. असे उंदीर म्हणाला, पण घागर काही बुडाली नाही. उंदीर पण बुडाला नाही आणि सुखरूप नदीकाठावर परत आला. आता मांजराला जायची वेळ होती. मांजर हे खूप घाबरले होते आणि ती घाबरत घाबरतच घागरीवर उभी राहिली आणि म्हणाली, म्याव म्याव करी वरचे डोंगरी, जर मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. मांजर खूप घाबरलेली होती आणि त्यामुळे ती थरथर कापत होती आणि त्यामुळे ती घागर पाण्यामध्ये बुडाली. घागर ही खरोखर बुडायला लागली. मांजर खूप घाबरली आणि म्हणाली, मला वाचवा, मला वाचवा, मी परत खोटे बोलणार नाही आणि मित्रांना फसवणार नाही. असं म्हणून मांजर खूप रडायला लागली आणि खूप विनवणी करायला लागली की मला वाचवा, मला या नदीच्या बाहेर काढा. आता माकड आणि उंदराला हा चोर मिळाला होता. ते म्हणे, का गं मनीमाऊ, तू का बरं खीर खाल्ली आणि आमच्यासोबत का बरं खोटी बोलली? तेव्हा मांजराला फार लाज वाटली आणि ती म्हणाली, मी तुमची माफी मागते, मी यानंतर कधीही खोटं बोलणार नाही, परंतु मला सध्या तुम्ही वाचवा, या नदीच्या बाहेर काढा. शेवटी माकड आणि उंदराला तिची दया आली. त्या दोघांनी पण तिला वाचवले आणि तिला सुखरूप नदीच्या बाहेर काढले.
मांजरीला आता फार वाईट वाटले होते. ती म्हणाली, मला माफ करा मित्रांनो, मी तुमच्यासोबत खोटी बोलली. यानंतर मी कधीही खोटे बोलणार नाही, मला माफ करा. आणि ती रडायला लागली. ती रडत असताना बघून माकड आणि उंदराने पण तिला माफ केले आणि म्हणाले, मनीमाऊ, आपण तिघेही मित्र आहोत, यानंतर कधीही खोटे बोलू नको. आणि मांजरीने आपली चूक मान्य केली आणि त्यांना वचन दिले की यानंतर मी कधीही तुमच्यासोबत खोटे बोलणार नाही. मित्रांनो, तर अशा प्रकारे मनुमाऊची खिरीची चोरी पकडली गेली आणि अशी मनीमाऊची फजिती झाली. मित्रांनो, आवडली का गोष्ट? मांजरीची कशी चोरी पकडली? मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला शिकवते की कधीही कोणाही सोबत खोटे बोलू नाही. आपले मित्र, आपले आई वडील किंवा आपले घरातली कोणीही मोठी व्यक्ती असो, कधीही कोणाशी खोटं बोलायचं नाही.
मुलांनो, गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच सुंदर गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या छोट्या मित्रांबरोबर ही गोष्ट शेअर करायला विसरू नका. Thank you.